पुरंदर क्षत्रिय गुलावतंस सुवर्ण सुहासनाधीश्वर महाराज धीराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचप्रमाणे सचिव आदरणीय विशाल मागाडे सर यांना विनंती करते की ती त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
कायदा पंडित, महामानव, महापुरुष, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष आदरणीय रेखा सोनवणे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून वातावरण प्रकाशमय करावे. मनीषाताई जाधव यांनी मंचावर येण्याची कृपा करावी. भास्कर बोराळे सर यांनी मंचावर येण्याची कृपा करावी.
यानंतर सामुदायिक त्रिसरण पंचशील होईल. सर्वांनी आपल्या पायातील जे चप्पल असेल चप्पल थोड्या वेळासाठी काढून ठेवाव्यात. सर्वांनी हात जोडा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधू. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, थोर समाज सुधारक महात्मा फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. पुरुष कार्यकारिणी आणि महिला कार्यकारिणी सर्वांचे धन्यवाद. सर्वांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करते. पुरुष कार्यकारिणी आणि महिला कार्यकारिणी या कार्यकारिणीला काम करत असताना आमची जी चिमुरडी आहेत या चिमुरडींना देखील एक जल्लोष आला, एक उत्साह आला आणि त्यांनी देखील या महापुरुषांना मानवंदना देण्यासाठी लेझिमची प्रॅक्टिस केली आहे. तर मी सर्व बालकांना ज्यांनी लेझिममध्ये सहभाग घेतला आहे अशा सर्व बालकांना मी मंचावर येण्याची उप विनंती करते. कृपया सर्वांनी येताना चप्पल आपली खाली काढावी.
व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी माणसानं मान. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी माणसानं मान. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्त्रीचे कापड त्याला तराचा वास. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्त्रीचे कापड त्याला तराचा वास. भारीतलं सुटण भारीचा बुट अंगावरी सोनं नाही. भारीतलं सुटण भारीचा बुट अंगावरी सोनं नाही. हे बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान.
खूप छान. अगदी चार वर्षापासून तर तेरा वर्ष वयोगट.
दिया, जियो स्वयं और जीने दिया। मानव को जहां मानवता दी, मानव को मानवता दी, जीवन को वही उपदेश दिया। ये पतन की अर्थी और पूर्ति, आदर्शों की पूर्ति, ये बुद्ध की धरती। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
जो बुद्ध ने मानव हित में किया, उस कार्य का उत्तम क्या कहना. जनहित ही उनका था जीना, जनहित ही उनका था मरना. चिर सत्य अहिंसा शांति में, चिर सत्य अहिंसा शांति में, चारित्र हमारा हो गहना. रहे ज्ञान की ज्योति अखंड जलती, जन के सारी जगती. ये बुद्ध की धरती, ये बुद्ध की धरती युद्ध न चाहे, चाहे अमन परस्ती. ये बुद्ध की धरती. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. आपल्या टाळ्यांबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर डॉक्टर माधुरी लाखोरकर कारण एक गीत घेऊन येत आहेत. असं गीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपणासाठी केलं तसं कोणीच करू शकत नाही. त्यांनी जे आमच्या महिलांसाठी जे केलेलं आहे कार्य अगणित, तर त्या महामानवाला वंदन करून मी डॉक्टर माधुरी लाखोरकर यांना विनंती करतो, त्यांनी भीमराज की बेटी हे गीत सादर करावं.
हॅलो.
की बोली हूँ, आज भीमराज की बेटी मैं जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। मैं हरदम हंसती रहूँ, हर दिल में बसती रहूँ। मैं हरदम हंसती रहूँ, हर दिल में बसती रहूँ। बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ। बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। चीरती हूँ दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ। चीरती हूँ दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। क्या नाम पता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा। क्या नाम पता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा। नागपुर के पहली पहल में नीली नीली हो। नागपुर के पहली पहल में नीली नीली हो। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ। उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
Thank you.
वा वा वा, काय छान डान्स झाला आणि काय छान गाणं झाले, मस्त. वन्स मोर पाहिजे का? डान्स की गाणं? दोन्ही पण. <laughs>
हॅलो.
गरुड काकाच्या आग्रहामुळे वन्स मोर गाणं होत आहे.
दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. चीर दूं दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ, चीरती हूँ दुश्मन का सीना मैं वो गोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. क्या नाम पता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या नाम पता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. नागपुर के पहले पहल में नीली नीली हूँ, नागपुर के पहले पहल में नीली नीली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ, उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली.
हूँ, अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
Thank you, thank you, thank you.
आपके तालियों के लिए बहुत बहुत शुक्रिया. और श्री राजेश काबड़े जी ने हमें मौका दिया कि भीम गीत और बुद्ध गीत गाने के लिए, तो मैं आप सबका और खासकर कामड़े जी का मैं शुक्रिया अदा करता हूँ. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
आता आपल्यासमोर सादर करत आहे ऋत्वी घाडगे, पाच वर्षाची आहे, ती डान्स करणार आहे नांदण नांदण. माता रमाई यांचे जीवन चरित्र थोडक्यात नृत्य यातून ही पाच वर्ष आपली ऋत्वी सादर करणार आहे. ऋत्वी घाडगे.
पार पाडी कर्तव्य सारी, पार पाडी कर्तव्य सारी, पाणी श्रमान शेंदण असं रमाचं नांदण, पाणी श्रमान शेंदण असं रमाचं नांदण. नव्हती गरिबी तीच जाणवी, ती परिचित माहेर गावी.
सुंदर लहानग्या डान्स सादर केलेला आहे. यापुढील उमेदवार असणार आहेत विहान इंगळे.
बाळा, माईक पकड. हा, बोला.
Devi all of you. My name is Iman Tirkanigre. Today celebrated Baba Ambedkar Day. They take pride. India and my country, all Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of it. Rich and very heritage. I thought give my parents, teachers, and all in the respect and treat everyone with courtesy. Jai Hind. Jai Bhim.
जोरात बोल, जय भीम, जोरात बोल.
Jai Bhim. Jai Bhim.
खूप खूप छान. ये बाळा.
माझा भीमराया. छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा, लोपली निराशा आता लोपली निराशा. सात कोटी वरी विकासाच्या आधी, सात कोटी वरी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, तिची माया होता.